पन्नास एकावन्न रुपये, बावन्न, अकरा त्रेपन्न रुपये, चौप साठ रुपये, अकरा एकसष्ट, बासष्ट, अकरा त्रेसष्ट, अकरा पासष्ट, सहासष्ट रुपये, सदुसष्ट, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर, सत्तर रुपये, एकाहत्तर, पंच्याहत्तर रुपये, अकरा पंच्याहत्तर रुपया तीन मामा चला दोन अकराशे एक रुपये, अकराशे दोन, अकराशे दोन रुपये, अकरा दोन रुपये, तीन रुपये, दोन अकरा अकरा तीन रुपये, अकरा पाच रुपये, अकराशे पाच, अकराशे अकराशे अकरा रुपये, अकराशे बारा, वीस रुपये, अकराशे एकवीस, अकराशे बावीस रुपये, अकराशे बावीस, अकरा तेवीस रुपये, अकराशे तेवीस रुपये, अकरा तेवीस अमोल चांगले का, अकराशे तीस रुपये, अकराशे
तीन चार जणी, ए चार जणी, ए पाच कर पाच बोलतोय, ग्यारह कर, अरे साहेबांचा आहे, बारा, वीस, एकवीस, बावीस, साहेबांकडे काय माझा, तेवीस, ए एकावन्न,
अकराशे एकावन्न रुपये तीन, अकराशे बावीस रुपये, अकराशे तेवीस, अकरा चोवीस रुपये, अकरा चोवीस, अकरा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, चाळीस, एक्केचाळीस, अकराशे एक्केचाळीस, अकरा बेचाळीस, अकरा त्रेचाळीस. गाव कोणतं आहे?
बरदडी बरदडी माल आहे बाबा, म्हणजे आपला भाऊसाहेब पट्टी
पारदळी. त्रेचाळीस, अठ्ठेचाळीस, पचास, एकावन्न, अकरा बावन्न, अकरा त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अकरा अठ्ठावन्न, अकरा साठ, एकसष्ट, अकरा बासष्ट, त्रेसष्ट, अकरा चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अकरा सदुसष्ट, अकरा अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, अकरा बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, अकरा पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, अकरा ऐंशी रुपये तीन, बाराशे एकसाठी बोला एकसाठी एक हजार रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार एक रुपया, एक हजार दोन रुपये, एक तीन चार, एक पाच दहा अकरा, एक बारा, एक पंधरा सोळा, एक पन्नास रुपये, एक पचास एकावन्न, एक बावन्न रुपये, त्रेपन्न, एक चौपन्न, एक पंच्याहत्तर रुपये, एक शहात्तर रुपये, एक ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, एक शहाऐंशी, एक सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, अकराशे, अकराशे एक दोन तीन चार, अकरा पाच छे, अकरा सहा सात, अकराशे आठ नऊ दहा, अकरा अकरा बारा तेरा चौदा, अकरा पंधरा सोळा वीस एकवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस सव्वीस तीस एकतीस, अकरा पस्तीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस, अकरा पंचेचाळीस सेहेचाळीस पचास एकावन्न पंचावन्न छप्पन, अकरा साठ एकसष्ट पासष्ट, अकरा पासष्ट सहासष्ट, अकरा सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर एकाहत्तर पंचावन्न शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी नव्वद एक्क्याण्णव, अकरा ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव, अकरा अठ्ठ्याण्णव, अकराशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, अकरा अठ्ठ्याण्णव मामा चला एक साठी बाराशे, बाराशे रुपया, बाराशे रुपया एक रुपये, बाराशे दोन रुपये, बाराशे तीन, बारा चार रुपये, बारा पाच, बारा सहा रुपये, बारा सात आठ दहा अकरा बारा वीस एकवीस रुपये, तीस रुपये, बाराशे एकतीस रुपये, बाराशे एकतीस, बारा एकतीस रुपये, बाराशे एकतीस, बाराशे एक साठी
बारा बारा तर अकरा पन्नास
बोला एक साठी
एकर अकराशे डायरेक्ट
अकराशे रुपये, अकराशे, अकराशे, अकराशे एक रुपया, अकराशे दहा, अकरा अकरा रुपये, अकराशे वीस एकवीस रुपये, तीस एकतीस रुपये, चाळीस एक्केचाळीस रुपये, पन्नास अकरा एकावन्न रुपये, साठ अकरा एकसष्ट रुपये, सत्तर एकाहत्तर रुपये, ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, अकराशे एक्क्याऐंशी, अकरा एक्क्याऐंशी रुपये, बाराशे रुपये, अकराशे ऐंशी, अकरा एक्क्याऐंशी रुपये, नव्वद, अकरा एक्क्याण्णव रुपये, नव्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे एक रुपया, बाराशे दोन, बारा तीन चार पाच दहा अकरा बारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा वीस एकवीस, बारा पंचवीस सव्वीस तीस एकतीस पस्तीस, बारा पस्तीस रुपये मामा एक चाळीस
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, आवरून घ्या मग इकडे या म्हणा. नव्वद, नव्याण्णव, अरे गजू वाले डबल
एक हजार
चौतीस आता
एक हजार एक,
अरे तू क्या छोटा है क्या मोटा है?
यारा मोठं कधी पाहिजे?
एक हजार अकरा, बारा रुपये, वीस रुपये, एक हजार वीस,
आपण छोटा है क्या?
ते कर एकवीस कर, बावीस कर, तेवीस कर, पंचवीस कर, सत्तावीस कर, तीस
एकवीस रुपये, दोन आणि एक हजार बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, एक हजार सत्तावीस, एक हजार सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस, एकोणचाळीस, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार पचास, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, एक हजार त्रेपन्न रुपये, चोपन्न, एक हजार पंचावन्न रुपये, एक हजार पंचावन्न, एक हजार पंचावन्न रुपये, छप एक हजार पंचावन्न, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट, एक हजार बासष्ट रुपये, तीन
एकोणतीस कर, एकतीस तेहतीस पस्तीस सदोतीस काय मग कमी नाही तो. ए चाळीस कर, काही नाही, घाबरू नको. त्याला बोलू आता एक मिनिट. तो कुठे गेला? ए इकडे रे, लाय वर चालला. सत्तावन्न. तुला उलटे कमी सुटा त्या वीस वीस रुपये.
गणेश आज दो
अकराशे चौऱ्याहत्तर, अकरा चौऱ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, अकराशे ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, अकरा ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, अकरा ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, बाराशे, बाराशे एक रुपया, बारा दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा बारा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस बारा तीस एकतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस बारा पचास एकावन्न बारा पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न बारा साठ एकसष्ट पाच बारा एकसष्ट रुपये तीन बाराशे पंच्याहत्तर शहात्तर एक ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णव अकराशे अकरा रुपये, अकराशे पंधरा रुपये, अकराशे
चौऱ्याहत्तर चौऱ्याऐंशी. ते अकराशे अकरा कर रे. आता तू करतो बरं का. हे आता
अकराशे पंधरा रुपये, सोळा रुपये, अकराशे सोळा, अकराशे सोळा रुपये,
अकरा अकरा कर, बारा वीस कर, कर बावीस
अकराशे अकरा, अकरा बारा, अकरा वीस, एकवीस, तीस, अकराशे तीस, अकरा एकतीस, पस्तीस, छत्तीस रुपये, चौतीस, अडतीस, अकरा चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अकरा अठ्ठेचाळीस, पचास, एकावन्न, अकरा बावन्न, त्रेपन्न, अकरा बावन्न रुपये, अकरा त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, अकरा साठ, एकसष्ट, बासष्ट, अकरा बासष्ट रुपये, तीन जिओ तेवीस, अकरा चोवीस, अकरा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अकरा अठ्ठावीस, अकराशे एकोणतीस, तीस, एकतीस,
पस्तीस कर, सदोतीस. थोडीशी आर्थिक अशी अशी झाली ना, नाही माहिती.
वो बीच में बीट आगे तो क्या करोगे?
बत्तीस, तेहतीस, चौतीस, अकरा चौतीस रुपये, बाराशे एक रुपये, दोन रुपये, अकराशे तीन, अकरा पाच रुपये, अकराशे पाच, अकरा दहा, अकराशे अकरा, अकरा बारा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, अकरा पंचवीस, सव्वीस, तीस, अकरा पस्तीस, छत्तीस, अकरा छत्तीस रुपये, चौतीस, अकरा चाळीस रुपये, एक अकरा चाळीस, अकरा चाळीस रुपये, एक्केचाळीस, अकरा पंचेचाळीस, शेहेचाळीस, पचास, एकावन्न, अकरा पंचावन्न, छप्पन, अकरा छप्पन्न रुपये, अकरा छप्पन्न रुपये, तीन मामा, तेरा रुपये,
आगे तो ले लेंगे. हाँ तो फिर वो पीछे मत वो, वो गड़बड़. ओ गवेले वाले कुठे भाऊ?
माझे नाही, चौदा कर, बावीस.
चौदा रुपये, अकरा पंधरा, अकरा सोळा, सतरा, अठरा, अकरा बावीस रुपये, अकराशे तेवीस रुपये, अकरा तेवीस, अकरा तेवीस रुपये, चोवीस रुपये, अकराशे पंचवीस रुपये, अकरा सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अकरा तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अकरा छत्तीस रुपये, एक्क्याण्णव रुपये, नव्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे रुपया, तीन बाराशे एक साठी.
दोन रुपये, अकरा तीन रुपये, अकरा चार, अकरा पाचशे, अकरा रुपये, अकरा बारा रुपये, अकराशे ग्यारा रुपये, अकरा चौदा, अकरा पंधरा, सोळा, अकरा सतरा, अठरा, अकरा एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, अकरा तेवीस, अकराशे तेवीस रुपये, चोवीस रुपये, अकराशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, अकरा सत्तावीस रुपये, अकरा सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, अकराशे तीस रुपये, एकतीस, अकरा बत्तीस रुपये, अकराशे बत्तीस, हा अकरा बत्तीस, तेहतीस रुपये, अकरा चौतीस, पस्तीस, छत्तीस, एक्केचाळीस रुपये, अकराशे एक्केचाळीस रुपये, अकराशे बेचाळीस, अकरा त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, अकरा पंचेचाळीस रुपये, तीन पाचशे नेक्स्ट साठी.
अकराशे अकरा अकराशे आणि एक. ए, किती झालं? नाव काय शेतकरी?
सत्तेचाळीस, अकरा सत्तेचाळीस रुपये, एकोणपन्नास, पचास रुपये, एकावन्न, अकरा बावन्न रुपये, त्रेपन्न, अकरा चौपन्न, पंचावन्न, अकरा छप्पन रुपये, सत्तावन्न, अकराशे अठ्ठावन्न,
गोळा पण सांगायची.
चांगला वाडा होतो.
अकराशे अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ रुपये, अकराशे साठ, अकरा साठ रुपये, तीन बेचाळीस, एकसष्ट, अकराशे एकसष्ट रुपये, बासष्ट, अकरा पासष्ट रुपये, सहासष्ट, सत्तर रुपये, सत्तर, अकरा सत्तर रुपये, मामा
सात साठ सात साठ. अरे हा गरज आहे मला. बावन्न.
अकराशे बावन्न, अकरा त्रेपन्न रुपये, अकराशे चालेल ना त्रेपन्न, अकरा त्रेपन्न रुपये, चौपन्न, अकरा साठ रुपये, अकराशे एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर रुपये, ऐंशी, अकरा ऐंशी, अकराशे ऐंशी रुपये याच्या एक साठी.
अकरा बावन्न. साठ. सत्तर. ऐंशी. चार. चार.
अकरा पन्नास रुपये, अकराशे साठ, सत्तर रुपये, अकराशे एकाहत्तर रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, अकराशे एक्क्याण्णव रुपये, बाराशे, नऊशे एक्क्याण्णव रुपये, एक हजार नव्याण्णव, एक हजार नव्याण्णव, एक हजार नव्याण्णव रुपये याच्या एक साठी. अकरा बावीस, अकरा बावीस, तेवीस, अकरा तीस रुपये, एकतीस, अकराशे बत्तीस रुपये,
तेवीस. एकतीस. तेहतीस.
लागेल का तुमच्या?
अकरा तेहतीस, चौतीस रुपये, अकरा चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, अकराशे
एक्केचाळीस.
लागेल दोघांची.
एक्केचाळीस रुपये, अकराशे बेचाळीस, अकरा बेचाळीस, त्रेचाळीस, अकराशे त्रेचाळीस, चौवेचाळीस, अकरा पंचेचाळीस,
किती आहे? त्रेचाळीस. पंचेचाळीस.
लागेल मला.
शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अकरा अठ्ठेचाळीस, अकराशे एकोणपन्नास, अकरा एकोणपचास रुपया, तीन चार चालायसाठी.
सत्ते. एकोणपन्नास. येऊ दे चल. त्रेचाळीस. अकराशे का?
शहाण्णव, एक सत्त्याण्णव, नव्याण्णव रुपये, एक अकराशे रुपये, अकराशे, अकरा दोन रुपये, एक रुपये, अकराशे दोन, अकरा तीन, अकरा चार रुपये, अकराशे पाच, अकराशे पाच रुपये, सहा रुपये, अकराशे सात रुपये, अकराशे आठ रुपये, अकराशे नऊ, अकराशे दहा, अकरा अकरा, अकराशे बारा रुपये, अकरा तेरा रुपये, अकरा चौदा, अकरा पंधरा, अकरा सोळा, अकरा सतरा रुपये, अठरा, अकराशे एकोणावीस, अकराशे वीस,
दे ना बाजाराला. बाजारा आणि तीन दे. अकराशे सोळा. अठरा. दादा एकोणावीस.
गेर पडा
अकरा अकरा वीस रुपये, तीन एक बाजरा एकसष्ट रुपये, पंच्याहत्तर रुपये, एक पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, अकराशे, अकराशे एक, अकरा दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, दहा, अकरा, अकरा, बारा, तेरा, वीस, एकवीस रुपये, तीस, एकतीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, अकरा छत्तीस, अकराशे सदोतीस, अकराशे अडतीस, अकराशे एकोणचाळीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस, अकरा बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, अकराशे शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अकराशे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, अकरा पन्नास रुपये, अकराशे एक्कावन्न, अकरा बावन्न रुपये, त्रेपन्न, अकरा चौपन्न रुपये, अकरा पंचावन्न, अकरा छप्पन,
ते तुझ्या होळीच्या आईला. तिकीट घ्या तुम्ही. करू. हा. सदो. त्रे. पंचे. सत्ते. पचास. अकराशे एकावन्न. त्रेपन्न.
ए अकरा चौसष्ट
सत्तावन्न, अकरा चौसष्ट, अकरा पासष्ट रुपये, सहासष्ट, अकरा सहासष्ट, सदुसष्ट रुपये, अकरा सदुसष्ट, अडुसष्ट, अकरा सत्तर रुपये, अकराशे एकाहत्तर, अकरा बहात्तर रुपये, अकरा त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्तर, अकराशे अकरा ऐंशी रुपये, अकराशे ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, अकरा
सहासष्ट अडुसष्ट लागेल का? ए अकरा ऐंशी करा डायरेक्ट.
ब्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी.
त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, अकरा पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, अकराशे एक्क्याण्णव, ब्याण्णव, अकरा त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, अकरा पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव,
एवढा भारी मालच लागला. चौऱ्याण्णव
बाराशे कर बरं.
बाराशे रुपये, बाराशे एक रुपया, बारा बारा, बाराशे तेरा रुपये, बाराशे तेरा रुपये, चौदा रुपये, बारा चौदा, बारा पंधरा, बारा सोळा, सतरा, बारा अठरा, बारा एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, बारा पंचवीस रुपये, बारा.
बारा बारा. एवढा भारी मालच लागला.
घ्या हो तुम्ही. आता एवढं लावून दिला ना, आता घ्यायचं.
हायेस्ट किती गेले हो आजचा? तेरा एक्कावन्न. मित्रांनो, ही होती आजची कांदा मार्केटची अपडेट. आपण बघितली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.